Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम.
Force fitness.
चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
कोल्हापूर जिल्हा भाजपा महिला चिटणीस सौ आशाताई शीतल देवार्डे यांनी आपल्या पदाचा राजीनामा जाहीर केला आहे. आपल्या राजीनाम्यामागचे कारण जनगर्जना LIVE स्पष्ट करताना त्या म्हणतात,
नमस्ते, मी आशाताई देवार्डे, भाजपा जिल्हा चिटणीस. आज राजकारणात उलटापालटा भरपूर काही होत आहे. त्याच्यातच निशिकांत दुबे यांनी जे महाराष्ट्राविषयी किंवा मराठ्यांच्या विषयी जे काही मुक्ताफळं उधळलेले आहेत ते मुळातच मला आवडलेले नाहीत. आणि भाजपमध्ये असे भाजप समाजकंटक भरपूर आहेत, त्याचा माझा वारंवार अनुभव आलेला आहे. आपल्या कोल्हापूर पश्चिम जिल्हा अध्यक्षा अनिता चौगले यांनी मला वारंवार त्याची प्रचिती करून दिलेली आहे आणि मी प्रत्येकाच्या कानावरही ती घातलेली आहे. कुठंतरी आपल्या महाराष्ट्राला किंवा मराठ्याच्या हृदयात लागणारे हे गोष्टी ज्या घडत आहेत त्या कुठंतरी थांबाव्या, ह्यासाठी मी आज महाराष्ट्र म्हणून आणि मराठा म्हणून माझ्या पदाचा राजीनामा देत आहे. ते म्हणतात की आमची भाकरी खाताय, आम्ही तुम्हाला आपटू. तर मला दुबेंना सांगायचं आहे, तुमची भाकरी खात नाही, आम्ही आमच्या शेतकऱ्यांची भाकरी खातो. त्यांनी रात्र दिवस राबतात शेतात आणि जे धान्य पिकवतात त्याच्यावर आम्ही जिवंत आहोत. त्यामुळे कुणी मोठेपणा गाजवायचं नाही की आमची रोटी खाताय आणि आम्ही तुम्हाला पटकू म्हणून. चुकीचं आहे. महाराष्ट्र सक्षम आहे, महाराष्ट्राला कुणाची भीक नको आहे. महाराष्ट्र स्वतः कमवू शकते आणि स्वतः खाऊ शकते. असा प्रसंग प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा पावलं पावले येतोय तेव्हा माझ्यासारखी स्वाभिमानी एकनिष्ठ कार्यकर्ता किंवा समाजसेविका हा निर्णय घेतोय की खुर्चीवर अवलंबून न राहता, पदाची अपेक्षा न करता आपण समाजासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या मराठा बांधणा बाणासाठी काहीतरी पाय उचलणं गरजेचं आहे. आणि मी ते पहिल्यांदा पाय उचललेलं आहे. मला ह्याचा पश्चाताप होत नाही, कारण मी मोदीजींच्या प्रेरणेनं या पक्षात गेलेले होते. त्यांचे जे हिंदुत्ववादी जे विचारसरणी आहे त्या विचारसरणीवर प्रेम करून मी या भाजप पक्षात गेली होती आणि त्याचं भाजप पक्षाचं काम करताना मला आनंदही झाला आणि सुखही लाभलं. खरं काही पदाधिकारी, वरचे पदाधिकाऱ्यांना वाटते की आपल्या पुढं कोणी जाऊ नये, मी मिनी आमदार आहे असं त्या घोषित करतात आणि पुढे जाणाऱ्यांचे पाय ओढतात आणि इथं मोठ्या प्रमाण प्रमाणात गडहिंग्लजमध्ये राजकारणही घडवतात. त्यामुळे भाजप कुठंतरी खून खिंडीत गावल्यासारखा झालाय. गडहिंग्लजमध्ये भाजपचा प्रसार का होत नाही याचा वरच्या पदाधिकाऱ्यांनी विचार करणे गरजेचं आहे. जे काही निशिकांत दुबेंनी बोललेलं आहे महाराष्ट्राच्या विरोधात, त्याचं मी समर्थन करणार नाही, त्या पक्षातही मी थांबणार नाही, कारण मी मराठ्यांची मुलगी आहे आणि मला अभिमान आहे की मी महाराष्ट्रीयन आहे, मराठे आहे, म्हणून मी आज पक्षातून बाहेर पडत आहे आणि पदाचा राजीनामा देत आहे. माझ्या महाराष्ट्राचा रंग आहे भगवा, माझ्या मराठ्यांचा रंग आहे भगवा, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा आहे भगवा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
मराठ्यांच्या विषयी जे निशिकांत दुबेंनी बोललेलं आहे ते ऐकून माझं रक्त सळसळत आहे आणि तुम्ही का शांत बसलाय हा मला मराठ्यांना प्रश्न विचारायचा आहे. मी मराठा म्हणून कोल्हापूरजिल्हा महिला भाजपा चिटणीस पदाचा राजीनामा घोषित करत आहे, राजीनामा घोषित करत आहे, राजीनामा घोषित करत आहे.